श्री ज्ञानेश्वरी अध्याय अकरावा, विश्वरूप दर्शन योग. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वती नमः. ज्या मज संहार रुद्रवाशिपे, ज्या मज भेने मृत्यू लपे, तो मी येते आहाळ बाळी कापे, ऐसे तुवा केले. ज्या मला सृष्टीचा संहार करणारा रुद्र भीतो, ज्या मला भिवून मृत्यू देखील तोंड लपवतो, त्या मलाही अत्यंत थरकाप सुटावा असा विश्वरूप तू झाला आहेस. परी नवल बापा हे महामारी, या नाम विश्वरूप जरी, हे भ्यासुरपणे हारी भयाशी आणि. पण याला विश्वरूप हे जरी नाव आहे तरी भगवंता ही विलक्षण महामारी आहे. हे विश्वरूप आपल्या भयंकर विक्राळ स्वरूपामुळे साक्षात भयालाही हार खायला लावणारे आहे. श्लोक. नभस्पृशं दीप्तमनेकवर्णं व्यात्ताननं दीप्तविशालनेत्रं दृष्ट्वा हि त्वां प्रव्यथितांतरात्मा धृतिं न विंदामि शमं च विष्णो. ज्ञानोबा तुकाराम. ठेली महाकाळेशी हटे तटे, तैसी किती एके मुखे रागिटे, इही वाढोनी आधा कुटे आकाश केले. तुझी कित्येक क्रुद्ध मुखे जणू काय महाकाळाशी पैज मारून आहेत, तशी रागीट आहेत. त्यांनी आपल्या विस्तृतपणाने आकाशालाही लहान केलेले आहे. गगनाचे निवाडपणे नाकळे, त्रिभुवनीच्याही वार्यान वेटाळे, ययाचे निवाफा गिजळे, कैसे धडाडीत असे. ही अफाट वाढलेली मुखे एवढ्या विस्तीर्ण आकाशातही समावत नाहीत. त्रिभुवनात वाहणारा वारा देखील त्यांना वेटाळू शकत नाही. त्यांच्या वाफेने अग्नी देखील जळू शकेल अशी प्रज्वलित आहेत. तेवीचे एका सारिके एक नोहे, येत वर्णावर्णाचा भेदू आहे, हो का जे प्रळयी सावा ओला आहे वनी ययाचा. त्याचप्रमाणे सर्व मुखे एकसारखी नसून त्यांचे वर्णही भिन्न भिन्न आहेत. जणू काय प्रलयकाली अग्नीला यांचेच सहाय्य मिळते. जयाची अंगीची दीप्ती एवढी, जे त्रैलोक्य की जे राखोंडी, की तयाही तोंडे आणि तोंडी दात दाढा. ज्यांच्या अंगचे तेज एवढे भयंकर आहे की जे त्रैलोक्याची राख रांगोळी करील, त्यातही आणखी तोंडे असून त्या तोंडात भयंकर दात दाढा आहेत. कैसा वारया धनुर्वात चढला, समुद्र की महापुरी पडिला, विषाग्नी मारा प्रवर्तला वडवानळाशी.
जणू काय वाऱ्याला धनुर्वात झाला किंवा समुद्र महापुरात पडला अथवा विषरूपी अग्नी समुद्रात असणाऱ्या वडवाग्नीला मिळून मारण्याला प्रवृत्त झाला. हळाहळागी पियाले नवल मरण मारा प्रवर्तले, तैसे संहार तेजाया जाहले वदन देखा. किंवा अग्नीने हलाहल विष प्राशन केले किंवा स्वतः मरणच मारायला प्रवृत्त झाले, त्याचप्रमाणे या सृष्टीचा संहार करणाऱ्या या अंगच्या तेजाला तुझी मुखे आणखी सहाय्यभूत झाली आहेत. परी कोणे माने विशाळ, जैसे तुटलिया अंतराळ, आकाशाशी कवळ पडोनी ठेले. पण ही तुझी मुखे कशाप्रमाणे अशी विशाल पसरलेली आहेत असे म्हणशील तर ज्याप्रमाणे अंतराळ तुटून आकाशात जणू काय भगदाड पडले आहे. नातरी काखे सुने व सुंदरी, जय हिरण्याक्षू रिगाला विवरी, तै उघडले हाटकेश्वरी जेवी पाताळ कुहर. किंवा जेव्हा हिरण्याक्ष राक्षस पृथ्वी खाकेत मारून पाताळात जाण्याकरता समुद्राच्या विवराने शिरला, तेव्हा ज्याप्रमाणे पाताळातील हाटकेश्वराने पाताळाचे विवर खुले केले, तैसा वक्त्रांचा विकासू माझी जीवांचा आगळाची आवेशू, विश्वनपुरे म्हणून घासू न भरीची कोडे. त्याप्रमाणे तुझ्या मुखांचा विस्तार असून त्या जिभांचा विलक्षण आवेश आहे. संपूर्ण विश्व एका घासापुरतेही नाही, म्हणून ते तू कौतुकाने तोंडात भरले नाहीस. आणि पाताळ व्याळांची फुत्कारी, गरळ ज्वाळा लागती अंबरी, तैसी पसरली वदनदरी माझी हे जीवा. आणि पाताळातील विषारी सर्पाच्या फुत्काराने विषाच्या उठणाऱ्या ज्वाळा आकाशात लागाव्या, त्याप्रमाणे पसरलेल्या तुझ्या कित्येक मुखरूपी दरीमध्ये या एक एक जीवा आहेत. काढुनी प्रळय विजूंची जुबाडे, जैसे पन्नासिले गगनाचे हुडे, तैसे आवाळू आवरी आकडे धगधगीत दाडांचे. प्रलयकालच्या बीजांचे गठ्ठे घेऊन आकाशाचे बुरुज शृंगारावेत, त्याप्रमाणे तोंडाच्या जबड्याच्या दोन्ही भागाला दाढांची टोके धगधगत आहेत. आणि ललाटपटाची खोळे, कैसे भयाते भेडविता ती डोळे, हो का जे महामृत्यूचे उमाळे कडवसा राहिले. कपाळ भागांच्या खळगीत असणारे व भयालाही भय उत्पन्न करणारे तुझे डोळे महामृत्यूचे उठावच अंधारात लपून राहिलेले आहेत अशाप्रमाणे वाटतात. ऐसे वाहुनी भयाचे भोज, येत काय निपजवू पाहतोसी काज, ते नेने परिमज मरण भयाले. अशी केवळ भीतीची मूर्ती धारण करून काय कार्यसिद्धी करू पाहतोस हे मला कळत नाही, पण मला मात्र मरणाचे भय उत्पन्न झाले आहे. देवा विश्वरूप पहावयाचे डोहळे, केले तिये पावलो प्रतिफळे, बापा देखिलाशी आता डोळे, निवावे तैसे निवाले.
विश्वरूप पाहून माझ्या डोळ्यांचे जसे समाधान व्हायला पाहिजे तसे आता झालेले आहे. तेव्हा मला विश्वरूप पाहण्याची अत्यंत उत्कंठा लागली होती व त्याचे फळ मला मिळाले. तेव्हा हे बा भगवंता, आता हे थांबव. अहो देहो पार्थिव किर जाये, ययाची काकुळती कवना आहे, परी आता चैतन्य माझे विपाये, वाचे की न वाचे. अहो देवा, हा पांचभौतिक देह जाईल याचा मला खेद वाटत नाही, परंतु माझे चैतन्यही कदाचित वाचेल की नाही असे मला वाटते. एरवी भयास्तव अंग कापे, नावे का आगळे तरी मन तापे, अथवा बुद्धिही वाशिपे अभिमानु विसरिजे. खरोखरच भयाने माझे अंग कापत आहे, मनही घटकाभर शरीराहून सूक्ष्म असले तरी तेही व्याकुळ होत आहे, किंवा बुद्धीही भयभीत झाली असून ती अभिमानाला विसरलेली आहे. परी येतुल्याही वेगळा, जो केवळ आनंदेक कळा, तया अंतरात्मा येई निश्चळा शियारी आला. पण देह, मन, बुद्धी यांच्याहून निराळा, केवळ आनंद स्वरूप व निश्चळ असा जो अंतरात्मा, त्यालाही तुझे हे विश्वरूप पाहून शिसारी आली आहे. बाप साक्षात्काराचा वेदू, कैसा देशधडी केला बोधू, हा गुरु शिष्य संबंधू विपाये नांदे. तुमच्या विश्वरूपाच्या साक्षात्काराच्या छंदाने कसा आत्मबोधही देशोधडीस लागला आणि आता हा गुरु शिष्य संबंध देखील क्वचितच टिकेल. देवा तुझ्या ये दर्शनी, जे वैकल्य उपजले आहे अंतकरणी, ते सावरावया लागी गवसणी धैर्याची करीतसे. देवा, या तुझ्या विश्वरूप दर्शनाने माझ्या मनात जी काही व्याकुळता उत्पन्न झाली ती सावरण्याकरता मी धैर्याची खोळ करण्याचा प्रयत्न करीत आहे. तव माझे निनामे धैर्य हरपले, की तयाहीवरी विश्वरूप दर्शन जाहले, हे असो परिमज भले आतुडविले उपदेशाया. तेव्हा माझ्या अर्जुन या नावाने धैर्य नाहीसे झाले, कारण विश्वरूपाचे दर्शन धैर्याच्या मर्यादेपेक्षाही श्रेष्ठ आहे. म्हणजे मी अर्जुन धैर्यवान खरा, पण विश्वरूपाच्या दर्शनाने जी भीती वाटली ती भीती माझ्या धैर्य धरण्याच्या मर्यादापेक्षा फार भयंकर होती. म्हणून माझे धैर्य नाहीसे झाले असा त्याचा अर्थ आहे. हे असो, पण तुम्ही मला या उपदेशाने म्हणजे विश्वरूप दर्शनाने बरे संकटात टाकले. जीव विसवावयाची चाडा, सैंग धावा धावी करीतसे बापुडा, परी सोयही कवने कडा न लभे येत. बापडा, माझा जीव निर्धास्त होऊन विश्रांत मिळावी विश्रांती मिळावी म्हणून सर्वत्र धावाधाव करीत आहे, पण या विश्वरूपात तशी सोय कुठेही प्राप्त होत नाही. ऐसे विश्वरूपाची महामारी, जीवित्व गेले आहे चराचरी, जी न बोले तरी काय करी कैसे निराहे. याप्रमाणे या विश्वरूपाच्या महामारीत सर्व स्थावर जंगम जीवांचे जीवित्व नाहीसे झाले आहे.
देवा, हे बोलू नये, पण काय करू, बोलण्या वाचून राहवत नाही. श्लोक. द्रष्टांकरालानी च ते मुखानी दृष्टवेव कालानलसन्निभानी दिशो न जाने न लभे च शर्म प्रसीद देवेश जगन्निवास. ज्ञानोबा तुकाराम. पै अखंड डोळ्या पुढे फुटले जैसे महाभयाचे भांडे, तैसी तुझी मुखे वितंडे पसरली देखे. महाभय साठवलेले भांडे फुटल्याप्रमाणे तुझी विक्राळ मुखे मी अखंड डोळ्यासमोर पसरलेली पाहत आहे. असो दात दाडांची दाटी न झाकवे मादो दो ओठी, सैंग प्रळय शस्त्रांची दाट काठी लागली जैशा. हे असो, संपूर्ण प्रलयकालच्या शस्त्रांचे दाट कुंपण लागावे त्याप्रमाणे तुझ्या मुखातील दात दाढांची असलेली दाटी दोन्ही ओठांनी झाकली जात नाही. जैसे तक्षका विष भरले हो काजे काळ रात्री भूत संचरले, की आग्नेयास्त्र परजिले वज्राग्नी जैसे. जणू काय विषारी तक्षकाच्या ठिकाणी विष भरले, प्रलयकालच्या रात्री भूतांचा संचार झाला किंवा प्रलयाग्नीने पुन्हा आग्नेयास्त्र हातात घेतले. तैसी तुझी वक्त्रे प्रचंडे वरी आवेश हा बाहेरी ओसंडे, आले मरणरसाचे लोंढे आम्हावरी. त्याप्रमाणे तुझी ही प्रचंड व भयंकर मुखे असून त्यातही पुन्हा त्यांचा आवेश बाहेर प्रगट होत आहे. असे वाटते की त्यातून आम्हावर मरणरूपी रसाचे लोंढे आले आहेत. संहार समयीचा चंडा निळू आणि महाकल्पांत प्रलया नळू, या दोन्ही जय होय मेळू तै काय एक न जळे. देवा, प्रलयकालचा भयंकर वायू व महाकल्पाच्या वेळेचा प्रलय अग्नी हे दोन्ही मिळाले असता काय जळणार नाही. तैसी संहारके तुझी मुखे देखोनी धीरुका आम्हा पारुके, आता भुललो मी दिशा न देखे आपण पेनेने. त्याचप्रमाणे तुझी सर्व ब्रह्मांडाचा संहार करणारी मुखे पाहून धैर्य आम्हाला स्पर्श करील काय? आता मी भ्रमिष्ट व दिंगमूढ झालो व मला माझेही भान राहिलेले नाही. मोटके विश्वरूप डोळा देखिले आणि सुखाचे अवर्षण पडिले, आता जापानी जापानी आपुले अस्ताव्यस्त हे. तुझे विश्वरूप डोळ्यांनी पाहिले मात्र तोच सुखाचा दुष्काळ पडला, म्हणून आपले अवाढव्य पसरलेले विश्वरूप आता आवरा आवरा असे अर्जुन म्हणू लागला. ऐसे करीसी म्हणून जरी जाणे, तरी हे गोष्टी सांगावी का मी म्हणे, आता एक वेळ वाचवी जी प्राणे या स्वरूप प्रळयापासून. हे आपले भयंकर विश्वरूप दाखवून आम्हाला अशा प्रकारे अत्यंत भयभीत करशील असे जर मला माहीत असते तर विश्वरूप दाखवा असे मी कशाला म्हटले असते. तरी आता देवा, एक वेळ प्राणदान देऊन या माझ्या जीवाच्या होऊ पाहणाऱ्या स्वरूप प्रलयापासून म्हणजे माझी संपूर्ण स्थूळ सूक्ष्म तत्वे अव्यक्तात मिळू पाहत आहेत, त्यापासून प्राणाने मला वाचवा, म्हणजे माझे प्राण जिवंत ठेवा. जरी तू गोसावी आमुचा अनंता, तरी सुई ओढण माझी जीविता, साठवी पसारा हा मागुता महामारीचा. भगवंता, जर तू आमचा स्वामी म्हणवतोस तर माझ्या जीवितावर आडपडदा घालून माझे संरक्षण कर व हा महामारीचा पसारा पुन्हा फिरून आपल्या ठिकाणी साठवून घे. ऐके सकळ देवांच्या परदेवते, तुवा चैतन्ये गा विश्व वसते, ते विसरलाशी हे उपरते संहारू आदरिले. हे सर्व देवांच्याही परमदेवा, माझे म्हणणे ऐक. तूच चैतन्य स्वरूपाने सर्व विश्वात वास करतोस, हे तू विसरलास आणि उलट सर्व विश्वाचा संहार करावयास उठलास. म्हणून वेगी प्रसन्न होई देवराया, संवरी संवरी आपली माया, काढी माते महाभया पासून या. म्हणून देवा, त्वरित प्रसन्न होऊन या आपल्या मायेचा येथून उपसंहार कर व या महाभयापासून मला सोडव. हा ठायवरी पुढत पुढती, तुते म्हणिजे बहुवा काकुळती, ऐसा मी विश्वमूर्ती भेडका झालो. अशा प्रकारे वारंवार तुला अत्यंत काकुळती येऊन म्हणावे इतका मी विश्वरूपा भगवंता अत्यंत भित्रा झालो आहे. जय अमरावती आला धाडा, तैम्या एकलेनी केला उवेडा, जो मी काळाची आई तोंडा वाशी पिऊन धरी. जेव्हा इंद्राच्या अमरावती राजधानीवर राक्षसांची धाड पडली तेव्हा ज्या मी एकट्यानेच त्यांचा पराभव केला, कारण मी मृत्यूच्या तोंडाचेही भय बाळगीत नाही. परी तया तुलनवे हे देवा, एत मृत्यू सही करुणी चढावा, तुवा आमुचाची घोटू भरावा या सकळ विश्वेशी. पण देवा, हे तुझे विश्वरूप त्यापैकी दिसत नाही. येथे मृत्यूवरही ताण करून सर्व ब्रह्मांडासह आमचा घास घ्यावा असे तू केले आहेस. कैसा नव्हता प्रळयाचा वेळू, गोखा तू चिमिनलाशी काळू, बापुडा हा त्रिभुवन गोळू अल्पायू झाला. खरोखर हा सृष्टीच्या प्रलयाचा काळ नसताना मध्येच कसा तू काळ होऊन प्राप्त झालास. पहा बिचारे, संपूर्ण ब्रह्मांड अल्पायुषी झाले आहे. आहा भाग्या विपरीता, विघ्न उठिले शांत करिता, कटकटा विश्व गेले आता तू लागलाशी ग्रासू. आहारे माझ्या दुर्दैवा, विश्वरूप दर्शनाने सुखप्राप्ती व्हावी म्हणून प्रयत्न करीत असता हे विघ्न उत्पन्न झाले. हाय हाय, तू ग्रासू लागल्यामुळे आता हे सर्व विश्व नाहीसे होणार. हे नवे मा रोकडे, सैंग पसरून या तोंडे, कवळीताही चौकडे सैन्य. जिकडे तिकडे मुखे पसरून या दोन्ही सैन्याला चहूकडून आपल्या तोंडात टाकीत आहेस, हे स्पष्ट दिसत नाही काय?
श्लोक. अमी च त्वां धृतराष्ट्रस्य पुत्रा सर्वे सहेवावनिपालसंगे भीष्मो द्रोणसुतपुत्रस्तथासौ सहास्मदीयैरपि योधमुख्ये. ज्ञानोबा तुकाराम. नोहे हे कौरवकुळीचे वीर, आंधळिया धृतराष्ट्राचे कुमर, हे गेले गेले सहपरिवार तुझिया वदनी. हे कौरव कुळातील वीर आणि आंधळ्या धृतराष्ट्राचे पुत्र नव्हेत काय? हे सर्व आपल्या परिवारासह तुझ्या मुखात शिरलेत. आणि जे जे यांचे निसावाये आले देशोदेशीचे राये, तयांचे सांगावया जाऊन लाहे ऐसे सरकटिता हाशी. आणि युद्धात यांचे सहाय्य करण्याकरता इतर देशीचे जे जे राजे आले आहेत त्यांची मृत्युवार्ताही सांगायला कोणी उरणार नाही. अशा रीतीने सरसकट सर्वांना गिळीत आहेस. मदमुखाचिया संगटा घेता आशी घटघटा, आरणी हनथाटा देताशी मिठी. मदोन मदोन्मत्त हत्तीच्या समुदायांना तोंडात घटघट ओतीत आहेस व त्याचप्रमाणे युद्धात थाटलेल्या संपूर्ण सैन्यरचनेला मिठी मारत आहेस. जंत्रावरी चिलमार, पदातीचे मोगर, मुखात भार हरपता तिमा. तोपाधिक यंत्रांचा मारा करणारे व पायदळांचे मुख्य यांच्या झुंडीच्या झुंडी तुझ्या मुखात गडप होत आहेत ना. कृतांताची जावळी जे एकची विश्वाते गिळी, ती कोटीवरी सगळी गिळिताशी शस्त्रे. एकच शस्त्र संपूर्ण विश्वाचा संहार करते व म्हणून मृत्यूचे भावंड होय अशी कोट्यावधी शस्त्रे तू गिळीत आहेस. चतुरंगा परिवारा संजोडिया रहवरा, दात न लाविशीमा परमेश्वरा कैसा तुष्टलाशी बरवा. हत्ती, घोडे, रथ, पायदळ अशा चतुरंग सेनेचा संपूर्ण परिवार व घोडे जोडलेले रथ यांना भगवंता कसा प्रसन्न झाला आहेस पहा की यांना तू दात न लागू देता गिळून टाकीत आहेस. हागा भीष्मा ऐसा कवनू, सत्य शौर्य निपुणू, तोही आणि ब्राह्मण द्रोणू ग्रासिलाशी कटकटा. देवा, भीष्माचार्यासारखा सत्यवचनी व शौर्यात अत्यंत निपुण असा कोण आहे? पण अरे रे, त्याला व द्रोणाचार्यासारख्या ब्राह्मणालाही तू ग्रासून टाकलेस. आहा सहस्त्रकराचा कुमरू, येत गेला गेला कर्णवीरू, आणि आमुची आगवयाचा केरू फेडला देखे. हाय हाय, सूर्यपुत्र जो महायोद्धा कर्ण तोही तुझ्या मुखात गेला आणि आमच्या सर्वांचा केरकचरा नाहीसा केलास असे मी पाहत आहे. कटकटा धातया कैसे झाले अनुग्रहायया, मिया प्रार्थनी जगा बापुडिया आणिले मरण. अरे रे ब्रह्मदेवा, विश्वरूप दर्शनाचा अनुग्रह कसा फळला पहा. मी विश्वरूप दर्शनाकरता भगवंताची प्रार्थना करून बिचाऱ्या जगावर मरणाचा प्रसंग आणला. पुंडलिक वरदा हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. बोल बजरंग बली की जय. जय जय रघुवीर समर्थ.